आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
जळकोट व तालुक्यात बकरी ईद मोठ्या उत्साहात शांततेत साजरी करण्यात आली. सकाळी साडेआठ वाजता ईदची नमाज मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर अदा करून देशात शांतता, अमन, चैन, सुकून, बंधुभाव टिकून राहावा म्हणून अल्लाकडे दुवा केली. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळा भेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.